पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी आज अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. अंबड तालुक्यातील सुखापुरी मंडळातील लखमापुरी येथील शेतात झालेल्या नुकसानीची त्यांनी विशेष पाहणी केली. ढगफुटी दृश्य झालेल्या पावसामुळे या शेतकऱ्यांच्या कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतीतील मातीही खरडून वाहून गेल्याने पिकांचा नामोनिशाण शिल्लक राहिला नाही. यावेळी मंत्री पंकजाताई मुंडे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या संकटकाळात सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असे आश्वासन देत त्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्याची ग्वाही दिली. तसेच रुही येथील शेतकरी व ताडहादगाव येथील शेतकऱ्यांनी जालना जिल्हा अतिवृष्टीमधून वगळण्यात आला असून जालना जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करण्यासंदर्भात पालकमंत्री यांच्याकडे निवेदन देण्यात आले. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत घनसावंगीचे आमदार हिकमत उढाण यांच्यासह अंबडचे उपविभागीय अधिकारी उमा पारधी, अंबड तहसीलदार विजय चव्हाण, घनसावंगी तहसीलदार पूजा वंजारी यांच्यासह शेतकरी, महायुतीचे नेते, कार्यकर्ते व शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
यांचं म्हणजे वाड्यापासून एक 400-500 फूट इकडे पाणी येते आणि 400-500 फूट पलीकडे जाते. इथून पार याच्यापर्यंत तलाठीपर्यंत सगळ्याचं नुकसान आहे.
सगळ्यात जास्त कसं आहे? ह्या मंडळामध्ये सगळ्यात जास्त प्रतिरोधक पर्जन्य जे पाऊस पडलेला आहे ताई, तर सुखापुरी मंडळ आणि वडीगोद्री मंडळ म्हणजे घनसावंगी तालुक्यात, अंबड तालुक्यात सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे आणि जास्त नुकसान परिसरात सगळ्यात जास्त झालेलं आहे. कापूस, सोयाबीन हे जाणार आहे, पाणी जास्त भरलेलं आहे ते.
तरी ताईसाहेब आपल्या
आणि ह्या महसूल मंडळात चार वेळेस अतिवृष्टी झाली. चार वेळेस.
आपल्या काळातलं जलयुक्तचं काम पण झालेलं आहे ताईसाहेब एकदा, त्यामुळे तरी कमी प्रमाणात आहे, नाही तर खूप मोठं नुकसान झालं.
आणि हे इथंच झालेलं जलयुक्त, हे इथे नाला इथंच.
इथं वाडा आहे.
जलयुक्तच्या वेळी जेव्हा सुरू केलं तेव्हा अशा चिखलातून आम्ही असं हात धरून.